Beed शहरातील अंकुशनगर भागात नगरपालिकेतील कंत्राटी कर्मचारी असलेल्या हर्षद शिंदेची मंगळवार दिनांक सहा रोजी मित्र असलेल्या विशाल सूर्यवंशीने निर्घृण पद्धतीने हत्या केली होती. भर दुपारी घडलेल्या या घटनेमुळे खळबळ उडाल्यानंतर आरोपीला शिवाजीनगर व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून रविवार दिनांक अकरा रोजी ताब्यात घेतले. सोमवारी आरोपीला न्यायालयात हजर केल्यानंतर चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. यावेळी पोलीस तपासात आरोपीने बालपणीचे वाद आणि दारूच्या नशेतून आपण हे कृत्य केल्याची आश्चर्यचकित करणारी कबुली दिली होती. आज त्याला शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी नेले होते.
सौभाग्यवतीचं सुंदर जीवन हे सौभाग्यवतीचं. आता काळाप्रमाणे सगळं बदलणार आहे. काळ जसा बदलत गेला तसा सगळं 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 बदलत जाणार आहे, हरकत नाही. पण महाराज, सौभाग्यवतीचं जे देणं आहे ते कुंकू आणि कुंकवासारखं
मला मला एक सांगा, इथून हा तिथून इथं आला, मग तो इकडे लपला, मग इकडे पुढे पुढे गेला नाही, तुला दिसणार नाही.
खूप आजच्या दिवशी सगळेजण कुंकूच लावणार आहे, ते कुणीच तर माझ्या बापांनो, आज माझ्या माता माताजीला सुंदर भरपट्टी असणारी ज्ञानदेवी आहे.
लपला रस्त्यात लपला होता. खाली पडलेलं ह्याच्यावर तिकडे उभं होतं.
म्हणजे आहे जीवनामध्ये सुख येतील, दुःख येतील, परंतु सर्व संग असणारा तो अर्धांगिक असणाऱ्या महादेवाची आहे. आता तुला दुःख जरी आलं तरी त्याच्या संगच तुला जीवन काढायचं आहे, आणि सुख जरी आलं तरी तुला त्याच्या सोबतच राहायचं. कारण सुख दुःख जे आहे ना, ते जीवनाचे दोन पाय आहेत. म्हणजे जीवनामध्ये चालत असताना दोन्ही पायाने जसं चालावं लागते ना, तसेच असणारे जीवनामध्ये तुमच्या जीवनाचे दोन सुख आणि दुःख हे दोन पाय आहेत म्हणते. आणि त्या सुख दुःखाने तुम्हाला असणार असणाऱ्या जीवनामध्ये चालावं लागणार आहे. चलत असताना ज्यावेळेस तुम्ही हसाल ना, ज्यावेळेस तुम्ही हसाल ना, ज्यावेळेस तुम्ही हसाल ना, ज्यावेळेस तुम्हाला कधी वाटेल ना की मला असताना या ठिकाणी अनंत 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 दुःख आहे, त्यावेळेस तुम्ही फक्त आणि फक्त काय करा, पतिदेवाची सेवा करून घे, तुला सर्व सर्व दुःख असणारे निवारण होण्याचा बाबा. का? कारण तूच असे असणारे लक्ष्मी आहे, तूच असे असणारे जगदंबा आहे, आणि तूच असे असणारे.